गोगावले यांच्या शुभ हस्ते पंचायत समिती शाळीय स्पर्धेतील बक्षिसांचे वितरण एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा रोजगारमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतछड गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचायत समिती महाड शिक्षण विभागामार्फत आयोजित विज्ञान प्रदर्शन आणि क्रीडा व्यक्तिमत्व विकास स्पर्धा दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण करण्यात आले चला खेळूया आनंदी हो या संकल्पनेतून रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या सहकार्याने पंचायत समिती महाड शिक्षण विभागाअंतर्गत गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन महाड तालुक्यातील देशमुख स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये पारंपरिक नृत्य समूहगीत पटनाट्य मातीचे शिल्प तयार करणे लगोरी लंगडी दोरी उडी नेम धरणे इत्यादी क्रीडा स्पर्धांचा समावेश होता तालुक्यातील महाड दासगाव बिरवाडी वाळन नागाव पाच आणि उर्दू अशा सात भीटने स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता या स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ नामदार भरतछ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ब्राह्मण सभा सभागृह महाड येथे आयोजित करण्यात आला होता या प्रसंगी व्यासपीठावर नामदार भरतछ गोगावले यांच्या समवेत पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉ स्मिता पाटील चेअरमन रऊफ पजंदर गट अधिकारी राजन सुर्वे गट समन्वयक शहानवाज लोरे विस्तार अधिकारी सुधीर सक्पाळ नागोश तांबे नागेश तांबे शिक्षक नेते भिकाजी मांढरे ओएसडी महेंद्र शिरके शिवसेना पक्षातर्फे बंधू तर्डे डॉक्टर चेतन सुर्वे सुनील अग्रवाल नितीन आरते इत्यादी उपस्थित होते स्पर्धेतील सर्व विजेत्यांना नामदार भरतछ गोगावले यांच्या शुभ हस्ते बक्षिसाचे वितरण करण्यात आले यावेळी आमदार भरतोगावले यांनी मनपूर्वक अभिनंदन करून उपस्थितांना संबोधित करताना महिलांना प्रगतशील शेती करण्याचे तसेच मुंबई पुणे इत्यादींसारख्या ठिकाणी छोटी मोठी नोकरी करण्यापेक्षा गावातील आपल्या स्वतःच्या शेतात आधुनिक शेती करून शासनाच्या नवनवीन योजनांचा लाभ घेऊन आर्थिक उन्नती करण्याविषयी आवाहन केले आदिवासी समाज हा शेतामध्ये मेहनत करतो आणि आज आधुनिक शेतीच्या माध्यमातून या समाजाने आपली प्रगती साध्य केली आहे त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशी इच्छा व्यक्त करून पंचायत समिती शिक्षण विभागाने येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी तसेच विद्यार्थ्यांना आपल्या वाढवडिला कसलेल्या व वा मेहनत केलेल्या शेतीमधून आधुनिक शेती तंत्र आत्मसात करण्याचे प्रशिक्षण द्यावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि यासाठी शासनाची जी काही मदत लागेल त्यासाठी सदैव सहकार्य करणार असल्याचे सांगितले या कार्यक्रमाला महाड तालुका शिक्षण विभागातील केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी शिक्षक पालक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बिरवाडी केंद्रप्रमुख शंकर गायकवाड यांनी केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांचं कर्मचारी वर्गाने अथक परिश्रम घेतले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाड रायगड What? Okay.